पाकिस्तानातून महाराष्ट्रात आलेल्या निर्वासित सिंधी बांधवांसाठी राज्य शासनाने अभय योजना जाहीर केली आहे.
पाकिस्तानातून महाराष्ट्रात आलेल्या निर्वासित सिंधी बांधवांसाठी राज्य शासनानं अभय योजना जाहीर केली असून या योजनेनुसार शासकीय जागेवर राहणाऱ्या सिंधी बांधवांना जुन्या रेडी रेकनरच्या दरानुसार अडीच टक्के महसूल भरून शर्तभंग तसंच बी टूची जागा मालकी हक्कानं फ्री होल्ड करून घेता येणार आहे. पंधरा मे रोजी राज्य शासनानं या प्रकरणी आदेश काढले असून याची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी श्री गुरु नानक सिंधी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीनं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. अधिक माहिती देताना सोसायटीचे अध्यक्ष मोहन सचदेव यांनी सांगितलं की भारत पाकिस्तान फाळणीनंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्तानातून सोलापुरात आलेल्या निर्वासित सिंधी समाज बांधवांसाठी सोलापुरातील तीन खाजगी चाळीत जागा देण्यात आली होती. काही वर्षानंतर सिंधी बांधवांना ही जागा रिकामी करावी लागली. त्यानंतर शासनाकडं पाठपुरावा केल्यानंतर गुरु नानक चौक परिसरात तेरा एकर जागा सिंधी बांधवांना मिळाली. ही जागा बी टू प्रकारात असल्यानं या जागेत बांधकाम करताना किंवा प्लॉट हस्तांतरित करताना जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी बंधनकारक आहे. त्यामुळं याचा त्रास येथील रहिवाशांना होत आहे. मालकी हक्कासाठी शासनाकडं अनेक वर्षे पाठपुरावा केल्यानंतर राज्य शासनानं अडीच टक्के जुन्या रेडी रेकनरच्या दरानं फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतला. या अभय योजनेची लवकरात लवकर अंमलबजावणी सुरू करावी अशी मागणी पालकमंत्र्यांकडे करण्यात आली आहे.